आई एकविरा देवीला देव खंडेरायाला वंदन करून मी Durgesh bhoir तुम्हा सर्वांचं Mi Haay Koli मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, काही दिवसातच गटारी येत आहे. बऱ्याच जणांनी असे मस्तपैकी झणझणीत असे पदार्थांचे प्लान आखले असतील. यंदा काहीतरी गटारी जोरात होऊन जाऊन दे. मीही तुमच्यासाठी अशीच एक स्पेशल रेसिपी घेऊन आलेलो आहे, Koli स्पेशल झणझणीत पाया रस्सा. तर बघूया आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे बकऱ्याचे पाय, आलं लसणाची पेस्ट, तीन हिरव्या मिरच्या, हळद, ओरिजिनल सिक्रेट koli masala, कोथिंबीर, लवंगा, दालचिनी, काळी मिरी, भाजलेलं सुकं खोबरं आणि चवीनुसार मीठ. रेसिपीसाठी लागणारं तर साहित्य आपण पाहिलंच असेल, तर चला आपण कृतीकडे वळूया. मी इथे बकऱ्याचे पाय वापरलेले आहेत. या पायांना मी भाजून त्यांचे केस साफ करून त्यांना मस्त स्वच्छ पाण्यामधून धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर त्याचे मध्यम आकाराचे आपल्याला पीसेस करायचे आहेत. साधारण आपल्याला अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे करून झाल्याच्या नंतर आपण हे पाय आहेत हे पूर्णपणे आपण शिजवून घेणार आहोत. तर मी ते हे पाय आहे हे शिजवण्याकरिता ठेवतो. आता यात आपण पाणी टाकूया. पाणी टाकून झाल्याच्या नंतर ह्याला किमान तीन ते साडेतीन तास मंद आचेवरती एकदम उकळून उकळून घ्यायचा. त्याचा पूर्ण हाडांचा लावा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पूर्ण हा स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. पाय शिजत आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. कोथिंबीर घेऊया. त्यानंतर मी इथे चार हिरव्या मिरच्या घेत आहे. भाजलेलं सुकं खोबरं घेऊया. त्यानंतर या रस्स्याला जास्त करून लवंग, काळी मिरी आणि दालचिनी ह्याचा फ्लेवर जास्त असतो. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला तर koli masala आहेच, पण आपण थोडा अजून त्याच्यामध्ये जास्त फ्लेवर वाढवणार आहोत. दोन दालचिनी घेऊया, नऊ दहा काळी मिरी, सात ते आठ लवंगा. ह्याची आपण आता एक बारीक पेस्ट तयार करून घेऊया, म्हणजे वाटण तयार करून घेऊया. आपलं वाटण मस्त की तयार झालेलं आहे. आता तीन तास झालेले आहेत. बघूया आपण आपले पाय कुठपर्यंत शिजत आलेले आहेत. वा, एकदम मस्तपैकी शिजलेले आहेत. त्याच्यातून मस्तपैकी एक लावा पण निघालेला आहे. हाडांचा एकदम पूर्ण ज्यूस पण निघालेला आहे त्याच्यातून. आता पाय पूर्णपर्यंत शिजून झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि या स्टॉकमधून आपण पाय वेगळे करून घेऊया आणि त्याचा स्टॉक वेगळा करून घेऊया. पाय आता मस्त एका बाजूला वेगळे करून झालेले आहेत. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आपली कढई तापल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये फक्त दोन टेबलस्पूनच आपण तेल वापरणार आहोत, कारण पायांच्या हाडांपासून पण तेल सुटलेलं आहे.
तेल आपलं मस्तपैकी तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण साधारण दोन चमचे आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आलं लसणाची पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेऊया. आपली पेस्ट आता परतून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहोत, दोन चमचे ओरिजिनल सिक्रेट koli masala. मसाला चांगला आलं लसणाच्या पेस्टमध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झाल्याच्या नंतर त्यात आपण हे तयार झालेलं वाटण टाकणार आहोत. वाटण देखील संपूर्ण मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आपला मसाला आता चांगल्या प्रकारे भाजला आहे, यातून तेल देखील सेपरेट झालेलं आहे. आता आपण जे हे शिजवून घेतलेले पाय आहेत हे आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. पाय चांगल्या मसाल्यामध्ये घोळून घेऊया. हा मसाला पूर्णपणे पायांना मस्तपैकी लागला पाहिजे. आपले आता पाय मस्तपैकी साधारण पाच मिनिटापर्यंत परतून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जो ह्याच्या पायासोबत जो शिजलेला स्टॉक आहे पायाचा, तो आपण ह्यामध्ये टाकून देऊया. सर्व मिश्रण घोळून घेऊया. आता याला आपल्याला दोन ते तीन चांगल्या प्रकारे उकळ्या काढायच्या आहेत. आपल्या रस्स्याला मस्तपैकी एक छान अशी उकळी आलेली आहे. आता यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा किती मस्त एक एक थिकनेस आलेली आहे रश्याला आणि एक मस्त असा फ्लेवर सुटलेला आहे. ही बघा, एक नंबर. एक साधारण आपण अजून एक पाच मिनिटं याला उकळ काढणार आहोत आणि त्यानंतर आपला Koli स्पेशल झणझणीत पाया रस्सा पूर्णपणे तयार झालेला असेल. सर्व मसाले आणि मीठ चेक करून घेऊया. एक नंबर. मग यंदाची गटारी साजरी करा मस्तपैकी झणझणीत पायाच्या रस्स्याबरोबर. मी आता या पायाच्या रस्स्याला मस्तपैकी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो.